जालना शहरातील वलीमामू दर्गा परिसरात दोन गटामध्ये दगडफेक झाली. दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटून नुकसान झालंय. किरकोळ कारणावरून ही घटना घडल्याची माहिती समोर आली. मध्यरात्रीच्या सुमारास ही दगडफेक झाली असून घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांना पाहून दगडफेक करणारे दोन्ही गटातील लोक पसार झाले. दोन गट आमनेसामने आले आणि क्षणार्धात तुफान दगडफेक झाली. घटनास्थळावर पोलीस अधीक्षक अजयकुमार बंसल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा तसेच SRPFचे जवान घटनास्थळावर रात्री उशिरापर्यंत तैनात करण्यात आले. या दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटल्या असून परिसरातील नागरिक दहशतीत आले असून तणावपूर्ण शांतता आहे. घटनेत कुणालाही दुखापत झालेली नसून काही वाहनांचे नुकसान झाले. परिसरातील CCTV footage तपासून आरोपीवर सुमोटो गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बंसल यांनी दिली.
मी वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे. इथे अंदाजा 11, 11:30 दरम्यान पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे. लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये. तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती, त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे. आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आमच्या समोर, पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त दगड वगैरे दिसत आहे. एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसलेले आहे घटनास्थळावरून. त्यातून पोलीस स्वतःहून FIR दाखल करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे.
सर, गोळीबार बी झाला असं प्राथमिक माहिती
नाही, असे काही गोळीबार वगैरेचं काहीच घटना नाही आहे. कोणी आतापर्यंत कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे. इव्हन काही दगडने किंवा काही मुक्का मारणे आतापर्यंत नाही आलेला आहे. पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
सकाळी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या अनुषंगाने
आणि तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय, तो वेगळा गुन्हा दाखल आहे. हा वेगळा एरिया आहे, तो वेगळा एरिया आहे, त्याचा याचा काही रिलेशन नाही आहे. आणि या एरियामध्ये पण आता आम्ही पूर्ण एरिया फिरलो आहे, तुम्ही पण आहे, सर्वांनी कव्हर केलेला आहे. पूर्णपणे शांतता आहे, कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशाही प्रकारचा नाही आहे. पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला आहे, त्याच्यावर पोलीस स्वतःहून सुओ मोटो त्याच्यावर कारवाई करणार आहे.